नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं technical sunny aarti sunil khude या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आहे मिरर स्टिकरचा एक्सपिरियन्स यूज, तीन वर्षाचा एक्सपिरियन्स यूज वापरलेला अनुभव. मित्रांनो, आपला जो चॅनल आहे त्या चॅनलवर एक्सपिरियन्स यूज हाच कंटेंट आहे. या कंटेंटने सुरुवात केली आहे मित्रांनो. तर आज तीन वर्ष झाले मित्रांनो. दिनांक नऊ दोन तेवीस, वार गुरुवार, महिना फेब्रुवारी. या दिवशी मी दोनशे एकोणपन्नास रुपयाचा मिरर स्टिकर ओव्हल शेपचा मी खरेदी केला होता ॲमेझॉनवरून. तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवू शकतो मी. तर मित्रांनो, तीन वर्ष झाली, काही प्रॉब्लेम नाही. हा एकदा माझ्या हातातून पडला होता आणि काच फुटल्यासारखा आवाज आला. मी त्याला जास्त बेंड केलेला नाही एवढ्या तीन वर्षामध्ये. पहिला मी सुरुवातीला भिंतीवर चिटक चिटकवलेला, त्यानंतर मी त्याला माझ्या बाथरूममध्ये चिटकवल्या दरवाजाच्या मागे. आणि मित्रांनो, त्यानंतर अजून एक तुम्हाला एक सरप्राईज आहे मित्रांनो, की एक लिक्विड आहे ते मी लवकरच मी आपल्या चॅनलवर लवकरात लवकर घेऊन येईन. तर त्यांना मी त्या लिक्विडनं तुम्हाला सांगतो sticker mirror जो आहे तो पुसला होता आणि अगदी तो नवीन जसा पहिल्या सुरुवातीला जेव्हा मी घेऊन आलेलो म्हणजे ॲमेझॉनवर जसं घेतलेला अगदी तसा एकदम क्लिअर त्याचा क्लिअर झालेला, अगदी तसा स्वच्छ झालेला. तर ते लिक्विड पण लवकरात लवकर मी घेऊन येणार आहे मित्रांनो. तर तीन वर्ष झाले मित्रांनो, चांगला आहे, व्हॅल्यू फॉर मनी चांगला आहे मित्रांनो आरसा. आणि अगदी कमी जागेत आणि जास्त त्याला वजन नाही मित्रांनो. दोन स्टिक केलेले आहेत मित्रांनो मी त्याला. त्याच्या अगोदर असं मी त्याचा जो स्टिकर आहे ते अजूनही काढला नाही. त्या त्यावर पाणी पण ओततो तरी त्याला काही प्रॉब्लेम होत नाही, काय नाही. म्हणजे त्याचा एकदम त्याला पुट्टा आहे, त्या पुट्ट्यावर तो sticker mirror केलेला आहे, म्हणजे रेडीमेड दुकानातून आणला तर. पण मी जेव्हा पाणी वगैरे मारतो ते अजिबात खराब झालेलं नाही किंवा वॉटरप्रूफ आहे. म्हणजे तुम्ही आता पा पाण्यात घालू नका, पण मी जे भिंतीवर करून तसं जर तुम्ही पाणी मारला तर बरोबर. तर आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, मी एक चुकी काय केली की तो आणल्यानंतर मी तो घासला असा हाताने. तर चुक चुकून पण हे करू नका मित्रांनो, एखादा कपडा घेऊन घासू नका, त्याला घासायचा प्रयत्न करू नका, घासला की त्याच्यावर रॅशेस येणार. तर मित्रांनो, तीन वर्ष झालेली आहेत मी हा वापरतोय, चांगला आहे, मला खूप आवडला. मी ॲम यूट्यूबलाच बघितलेलं आहे हे व्हिडिओ मी ओव्हल शेपचं मिरर स्टिकर. तर म्हटलं चला मागवूयात, अनब्रेकेबल पण आहे, तर म्हटलं बघू चला एक मागवतो म्हणून मागवला आणि छान आहे मित्रांनो, मला तो खूप आवडला, व्हॅल्यू फॉर मनी. आणि जर तुम्हाला मागवायचं तर ॲमेझॉनवर तुम्ही जाऊन हा परचेस करू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, हा माझा तीन वर्षाचा एक्सपिरियन्स यूज आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला हा व्हिडिओ, आणि मी स्वतः मित्रांनो हा वापरतो गेले तीन वर्ष, इथं पुढ पुढचे पण वर्ष मी वापरणार. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक गोष्ट मित्रांनो, आता समजा इथं मी बाथरूममध्ये तर इथं मी वापरतो, भविष्यात मला जर तो काढून टाकायचा आणि तिकडं समजा दुसरे आरसे वगैरे दुसऱ्या घरात गेल्यानंतर मला समजा लावायचे असतील तर मित्रांनो मी तो जो आरसा तो मी कपाटाला पण लावू शकतो. मी तुम्हाला हवं तर मी तो फोटो मी दाखवतो कशा प्रकारे, की जेणेकरून आपण कुठेही त्याला स्टिक करू शकतो. तर मित्रांनो खूप छान आहे मित्रांनो, तो व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवतो तुम्ही कुठं नक्की लावलेला आहे. छान आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो की कशा प्रकारे बाथरूममध्ये तो मिरर स्टिकर लावला आहे ते. इथे थोडं क्रॅक झाले. तो स्टिकर मिरर खूप छान आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण इथे थांबूयात, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा मोरया.